नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान खाते या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेरा जुलै. सकाळच्या अपडेटमध्ये आपण सांगितलं होतं कोणत्या ठिकाणी पाऊस होणार तर कोणत्या ठिकाणी पाऊस नाही होणार. आता आपण दुपारच्या अपडेटमध्ये बघणार आहोत की कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. मित्रांनो, आपण बघतोय की दुपारच्या सुमारास नाशिक विभागामध्ये तर तुम्ही बघू शकता की त्र्यंबक, इगतपुरी, सिन्नर, राजूर, निफाड तसेच वणी या ठिकाणी सकाळचा हवामान अंदाज तुम्ही बघू शकता की त्या दुपार सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे, तर हलक्या स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी दुपारच्या सुमारास पडणार आहे. त्याचबरोबर निफाड, मनमाड, येवला, तेळवड, कोपरगाव, वैजापूर, श्रीरामपूर, संगमनेर या ठिकाणी सुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस दुपार सुमारास आपल्याला पडताना दिसणार नाही. त्याचबरोबर गंगापूर, पैठण, संभाजीनगरच्या विभागामध्ये राहुरी, घोडेगाव, भगूर तसेच श्रीरामपूर, गंगापूर तसेच जालना, अंबड, अहिल्यानगरमध्ये पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी तसेच खाडे खाडा, रा राळेगाव, शिरूर, अळकुटी तसेच जामखेड, श्रीगोंदा, कर्जत, दौंड, बाजारमाळा या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस मात्र त्या ठिकाणी दुपारच्या सुमारास पडताना दिसणार नाही आपल्याला. जालना, अंबड, परतूर तसेच देऊळगाव राजा, लोणार, मोहरा, सिल्लोड, चिखली तसेच कन्नड, तळवड या ठिकाणीसुद्धा पाऊस नसणार आहे. फक्त वातावरण ढगाळ असणार. अजंठा, बुलढाणा, मोटोला, खामगाव, मलकापूर, जामनेर, जळगाव, एरंडोल, पारोळा तसेच अंमळनेर, धुळे तसेच चोपडा, शिरपूर, सेंधवा या ठिकाणीसुद्धा वातावरण दुपारचं ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला द दुपार सुमारास दोनच्या सुमारास दिसत नाही आहे. त्याचबरोबर तुम्ही जर मुंबई साईड बघितलं तर डहाणू, पालघर, वाडा, इगतपुरी, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली तसेच गोरेगाव, चिपळूण, रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या ठिकाणचा जो पट्टा दिसतो आहे कोकण किनारपट्टी, त्याच ठिकाणी आपल्याला दुपार सुमारास पाऊस पडताना दिसणार आहे. पण तो पाऊससुद्धा मध्यम स्वरूपाचा असणार आहे, जोरदार पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. तर त्याचबरोबर आपण बघितलं सोलापूर, कोल्हापूर, बिदर, सांगली तसंच अकलू अकलूज, पंढरपूर, सोलापूर, लेंडी, कलबुर्गी, विजयपूर, जत या ठिकाणीसुद्धा हा पाऊस नसणार आहे. वातावरण फक्त ढगाळ असणार आहे. सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, करमाळा, इंदापूर तसेच अहमदापूर, उदगीर तसेच लातूर, बिदर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी पडताना दिसणार नाही. आपण जर संध्याकाळी सुमारास बघितलं तर कोणत्या ठिकाणी पावसाला सुरुवात होऊ शकते, तर तुम्ही बघू शकता की रात्री अकरा अकरा दहा अकराच्या सुमारास, बारा वाजता सुमारास बघितलं तर वातावरणामध्ये फारसा चेंज दिसत नाही आपल्याला. वातावरण मनमाड, चाळीसगाव तसेच धुळे, पारोळा, वैजापूर, श्रीरामपूर या ठिकाणी वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. आणि संभाजीनगर विभागातसुद्धा गंगापूर, पैठण वगैरे ज्या भगूर या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे. काही ठिकाणी पावसाच्या सरी आपल्याला पडताना दिसू शकतात. एवढा जोरदार पाऊस नसेल, पात्र वातावरण ढगाळ असणार आहे. कन्नड तसेच हंतूर तसेच विरामगाम, तसेच सिल्लोड, मोहरा, अजंठा, कन्नड, तलवड, वैजापूर या ठिकाणीसुद्धा हा पाऊस संध्याकाळ सुमारास वातावरण ढगाळ असणार आहे. कोणताही पाऊस त्या ठिकाणी पडणार नाही. नाशिक, इगतपुरी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे ढगाळ असणार आहे. पावसाचा पाऊस त्या ठिकाणीसुद्धा एकदम कमी पाऊस असणार आहे, जोरदार पाऊस त्यासाठी त्याच ठिकाणी नसणार आहे. तर सुरत, नवापूर, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी मात्र हा पाऊस रात्रीच्या सुमारास जोरदार पाऊस पडणार आहे. सुरत, वलसाड या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार पडणार आहे. त्याचबरोबर सलवास, डहाणू, पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, खोपोली, मुंबई, नेरळ, मुंबई, गोरेगाव, चिपळूण, सातारा या ठिकाणी हा पाऊस जोरदार असणार आहे, मुसळधार असणार आहे. को कोल्हापूर, सांगली, कराड, जत, वडूज या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मध्यम स्वरूपाचा आपल्याला दुपारच्या सॉरी संध्याकाळी सुमारास रात्रीच्या उशिरापर्यंत हा पाऊस पडणार आहे. सावंतवाडी, पणजी या ठिकाणी सुद्धा हा पाऊस मुसळधार असणार आहे. बेलगाव, नि निपाणी, गोकाक, तसेच हुबल्ली, तसेच बागलकोट या ठिकाणी हा पाऊस दुपार संध्याकाळच्या सुमारास काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी कमी स्वरूपाचा पाऊस आपल्याला या ठिकाणी सकाळच्या रात्री सुमारास दिसणार आहे. तर मित्रांनो, ही झाली रात्रीचे उशिरापर्यंतची अपडेट. उद्याच्या व्हिडिओमध्ये पुन्हा आपण एकदा भेटणार आहोत. पण त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास तर नक्की शेअर करा. चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.